मंत्रालयात शिवसेना मंत्र्यांची आढावा बैठक सुरू आहे. एकनाथ शिंदेंकडून मंत्र्यांची आढावा बैठक. प्रत्येक मंत्र्याचा विभागवार आढावा घेतला जाणार. शिवसेना मंत्र्यांची प्रगती, त्यांनी केलेलं काम, योजना अंमलबजावणी, त्यांच्या समोर असलेल्या अडचणी, जर कोणत्या गोष्टीची कमतरता भासत असेल तर त्याचा आढावा एकनाथ शिंदे घेत आहेत. आणखी माहिती याबद्दल घेऊया आपले प्रतिनिधी शुभम उमाळेकडून. शुभम.
सौरभ, आपण बघू शकतो महायुतीचं सरकार स्थापन होऊन 8 महिन्यांपेक्षा जास्तचा कालावधी झालेला आहे आणि यामध्ये आज शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांची आज बैठक बोलवलेली आहे. खरं तर साप्ताहिक मंत्रिमंडळ बैठक होत असते आणि त्या बैठकीनंतर ही बैठक जी आहे ती त्यांनी बोलवलेली आहे. मागील 1 तासांपेक्षा जास्त वेळ झालेला ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीत राज्यातील महत्त्वाच्या विषयांवर देखील चर्चा होणार आहे. सोबतच शिवसेना मंत्र्यांची प्रगती, त्यांनी केलेली कामं, योजना अंमलबजावणी, त्यांच्या समोर असलेल्या अडचणी आणि कोणत्या गोष्टीची कमतरता भासत असेल तर त्याचा आढावा जे आहे तो स्वतः एकनाथ शिंदे घेताना दिसून येत आहेत. अशामध्ये समजा बघायला गेलं तर प्रामुख्याने मराठा आरक्षण, ओबीसी वाद पेटला आहे, त्यावर देखील चर्चा जी आहे या बैठकीमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. सौरभ.
ठीक आहे शुभम, धन्यवाद या माहितीबद्दल.